Hello guys, welcome back to our channel. ऋग्वेदला शोधताय? ऋग्वेद आता माझ्यासोबत नाही आहे, कारण मी मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं तसं मी माझ्या माहेरी आली आहे आणि आम्ही आता Bhaubeej सेलिब्रेट करायचं प्लॅन चालला आहे संध्याकाळी. सो मी आणि आमची दिऊ आम्ही दोघी रेडी झालो आहे आणि आम्ही आता Bhaubeej सेलिब्रेट करून घेतो.
येस.
सो आमचा हा ओम दादा,
दादा नाही तो छोटा आहे.
तेच ते मुलींनी त्याला दादा म्हणावं म्हणून म्हणते ओम दादा.
माझं इन्स्टा I D mention कर, मेसेज टाकायला लाव. दादा म्हणते
इन्स्टा I D,
काय ओम दादा?
एवढे जण फॉलो करतील ना.
इन्स्टा I D तुम्हाला इन्स्टा I D टाकते याचा. मुलगी शोधत आहोत आम्ही.
पिन कर.
माझ्या पाया पड. गिफ्ट
अरे ती कुठे पिशवी कुठे?
काय विषय काय यांचा?
रुको जरा, सबर करो.
ते मम्मीने आणलेलं आहे, सो तिला कॉल करा.
भाऊ मम्मी का तू आहे?
नाही मम्मी, दिवा आणलाय. तुम्ही आयुष्यात दिवे चांगले लावा.
तिचा लावून झालाय दिवा.
आम्ही आयुष्यात चांगले दिवे लावावे म्हणून आमच्या काकूंनी दिवा दिलाय आम्हाला.
आतापर्यंत लावलं नाहीये, आतापर्यंत लावलं नाही, इथून पुढे लावावे.
हा तुला द्यायला पाहिजे खरं तर.
नाही, मी पुण्यामध्ये लावतोय.
नाही, मी पुण्यामध्ये लावतोय.
किती आहे? कोणाला भेटायचं असेल तर बालाजीला या.
आता आमच्या छोटूला ओवाळतो आम्ही.
वा जाता. सो गाईज, आता आम्ही आमच्या छोट्या भावाला ओवाळतोय.
त्याच्याकडे टाइम कमी असतो म्हणून आम्ही अपॉइंटमेंट घेतली आणि दोघी मिळून ओवाळतोय, कारण आमच्या दादूला टाइम कमी आहे.
खूप बिझी आहे,
दोन मिनिटं आमच्या अपॉइंटमेंट दिली त्यांनी.
मी खूप मी खूप बिझी असतो.
खूप बिझी असतो, इतका अभ्यास करतो ना,
लाव हात असा.
क्लासमध्ये topper.
Wow, खालून टॉप.
अभ्यास करतो गाईज, क्रिकेट खेळतो आणि त्याचं युट्यूब चॅनल सुद्धा आहे.
खूप.
काय नाव आहे तुझ्या युट्यूब चॅनलचं?
असेच काही पण टाकतो.
At the rate speed B R nine.
हा, नक्की सबस्क्राईब करा.
अभ्यास करतो, इतका अभ्यास करतो का परीक्षेच्या वेळेस त्याच्या काहीच लक्षात राहत नाही. जास्त अभ्यासामुळे.
धर. गोड खा आणि गोड बोल.
अरे गोड तर बोलत असतो.
तीखा बोलतो तो, गोड नाही बोलत.
बरं चला, गिफ्ट द्या आम्हाला काहीतरी.
पाय पडलं पाहिजे.
हा
अरे काय पडायचं?
पाया नाही नाही, हे डायलॉग टाकायचे.
आणि माझ्या नाही पडणार करावं.
घे तुझं सगळ्यात भारी गिफ्ट.
गाईज, पाच रुपयाची फाईव्ह स्टार दिली आहे.
गाईज, हे गिफ्ट कुठं हे कुठं भेटतं का गाईज?
मी माझे वर्ड्स बॅक मी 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 माझे वर्ड्स बॅक घेते गाईज, याला सबस्क्राईब करू नका.
तुम्ही सांगा. अरे नाही नाही नाही, आणले आणले, नको. हे घे तुझं.
दोनशे रुपये काढले.
दिले तिने.
आणि पप्पांकडून घेऊन दोनशे रुपये दिलेत मला.
नाही, माझे आहेत ते. It's mine.
आमच्या छोटूनी.
दाखव.
अरे भेटले ना.
एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
अरे तांदूळ कोण खाऊ घालतं का?
गाईज, ही तांदूळ खाऊ घालतीये आणि साखर डोक्यावर टाकतीये.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह.
नहीं नहीं.
चुकून गेलं.
मागे आमचे पप्पा आणि दादा फोन बघतायत, मस्त त्यांचा त्यांचा आनंद घेतायत ते.
पण काही फायदाच नाहीये.
आणि आमच्या दिव्याला दिवे लावण्यासाठी ओमने दिवा दिलेला आहे.
Oh wow, what a rhyme guys.
आमचे पप्पा आणि काका आहेत, त्यांना आम्हाला बळच व्हावं लागतं.
त्यांना कंटाळा आला.
आमच्या व्हिडिओ काढण्याला, फोटोला कंटाळतात बिचारे.
आवाज हळू करतो, व्हिडिओ बनवतात, आवाज हळू.
पण अं, बिचारे सहन करतात आम्हाला.
थांब ना.
आमच्या घरात सगळे बिझी आहेत.
हे काय आहे?
काय झालं?
ठीक आहे. माझं जगत वावळलं म्हणलं.
परत परत परत, हा घ्या.
हे असं नाही राव.
अय्यो.
अयो, हे तर शंभर वर.
पन्नास पन्नास.
वाव, यांनी तर माझ्याहून जास्त पैसे दिलेत गाईस.
गाईज, शंभर रुपये काय होतं आजकाल?
गाईस, शंभर रुपये दिलेत गाईस.
ओके.
तुम्हाला ड्रेस नाही घ्यायचा.
डेढ़ सौ रुपया देगा.
माझ्या सगळ्या ऑनलाईन भावांना इथून ऑप्शन करते मी आणि हॅपी Bhaubeej.
हॅपी भाऊ.
तर आमची दीदी इथं खूप सेल्फी झालेली आहे. बघा, म्हणजे ती पॉकेट मनी तिची विचार राहिली.
काय बोलायला नाही फराळ ये ना म्हणे भाऊ गेला
So guys, हे behind the scenes आहेत.
काय म्हणते माहिती का, भाऊ गेले फराळ काय काय नको, मला काय घरी फराळ भेटत नाही.
इथं खूप कॉमेडीज होत आहेत, जे की आमचे श्री काका करतायत.
आम्हाला चिकन मटन पाहिजे.
बिहाइंड the scene खूप डेंजर आहे.
दिव्या
हो, हे आमचे बाबा.
हे आमचे प्रिय आजोबा. त्यांना ऑप्शन करतो आम्ही.
खूप चांगले आहेत.
आमचे बाबा आर्टिस्ट आहेत.
हे मागचं वॉल पण
मागच्या बॉल त्यांनीच केला हो.
आमच्या घरात तसे सगळेच आर्टिस्ट आहेत.
खूप क्रिएटिव्ह आहेत सगळे आमच्या घरात.
तुला आधी त्यांना सगळ्यांना माहिती आहे.
सो गाईज, मावशीच्या घरी आले मी आता. तिची उद्या वास्तुशांती आहे, त्याची तयारी चालू आहे मागे सगळी. तिला मदत पण करायची होती थोडी आणि इथे पण Bhaubeej सेलिब्रेट करायची, त्याच्यासाठी आलोय आम्ही. भाई लोगों की कमी नहीं है हमारे घर में. ये मेरे एक माझ्या मावशीचा मुलगा आणि मामाचा मुलगा आहे.
सगळे फेमस होणार तुम्ही आता.
पण तू का रडत होती?
हळद घ्यायची का?
अरे आवडत तिला. Thank you.
हे हा पैसे वाटतोय.
नाही थांब, तुझ्यासाठी मी एक विशेष गिफ्ट आणलंय, धर.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
याची जास्त गरज आहे.
आमच्याकडे वॉशिंग मशीन आहे.
लिक्विड.
वॉशिंग मशीन आहे काय? लिक्विड तरी द्यायचं वॉशिंग मशीनचं. मामी पण बसली लाईनीत.
सगळे आता लाईनीत बसले.
अरे माझ्यासाठी लिक्विड तरी आण, आमच्याकडे वॉशिंग मशीन आहे.
एक्सप्रेस सोना.
लिक्विड घेण्यासाठी दोनशे रुपये दिले त्यांनी.
एक्सप्रेस सोना.
भाई को लूटने का दिन है. बहुत भाई लोग हैं हमारे घर में, तो बहुत कमाई होती है.
छोटा भाऊ.
अजून एक भाऊ आलाय पैसे वाटायला. तुम्हाला पाहिजेत का पैसे? आमचे इथे पैसे वाटप चालू आहे, लवकर या.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
पैसे संपले त्याचे, बिचारा दोघे राहिला. त्याचे पैसे संपले.
पहिल्यांदा दोन जण बसले त्यांचा फायदा झाला, दोन जणांचं नुकसान झालं. त्यांना का नाही दिले पैसे? पैसे का नाही दिले त्यांना?
का की ते परीकडे चारशे होते, हा दोनशे आणि दोनशे, आणि परीकडे म्हणजे सानूकडे आहे ना दोनशे आणि शंभर झाले.
अरे पण ते तू नाही दिलेले.
तू नाही दिलेले ते. ते द्यायचे, त्यांना भेटले ना आता.
खत्म, bye bye, tata, good bye.